सकाळचं वातावरण, सकाळ सकाळी इतकं धुकं पडलं होतं दाट, आत्ताच ते गेलं निघून. खूप दाट असं धुकं पडल्यानंतर थंडी खूप पडते की नाही. आणि आता थंडीचं वातावरण इथून पुढं सुरुवातच होईल. कोळ्यांनी असं मध्ये जाळं करून ठेवलंय. चिमण्यांचा चिवचिवाट, कलकलाट, मस्त सकाळ सकाळी मस्त संगीत सुरू झालेलं आहे यांचं. आणि यांनी जागा चेंज केली आणि हे इकडे येऊन बसलेलं आहे, इथंच बसत आहे. आणि काही दिवसांनी हे जे आहेत ना, ही खुर्चीसुद्धा तोडून फोडून टाकणार आहे नखाने. आई आत्ताच त्याची घरातून बाहेर गेली, मी दरवाजा उघडला तेव्हा त्यांनी ती जागा सोडली, आता इथे येते. सकाळी निवळलेलं होतं ना धुकं, आता पुन्हा हे धुकं पडलेलं आहे. सकाळी पूर्ण निवळलं होतं आणि त्यातल्या त्यात आता ऊन पण पडलेलं आहे. हे दिसतंय धुका, ते घर दिसत नाही आहे, म्हणजे दिसतंय म्हणा पण अस्पष्ट दिसतंय. चला, सकाळचे किती वाजले आता? आता वाजले आहे 7 वाजून 51, म्हणजे 8 वाजत आलेले आहे. आमचं मन बसलं आहे, त्याला वाटलं मी काही इकडं काही आकाकडे दूध घ्यायला चालली, म्हणजे ग्लास घेऊन तुम्ही मागं मागं पळत आली. हो ना, काल मी नव्हतो आम्ही इथं दिवसभर, हे आणि पिल्लू घरातच बसलेलं. ही आली होती तशी बाहेर आकाच्या घरात होती, आम्ही आलो तेव्हा, पण पिल्लू मस्त खुर्चीवर बसलेलं, जसं आज तुम्हाला दाखवलं मी तसं. आता आपल्याला हे सर्व इथलं गवत काढायचं आहे. आता इथून पुढं हे राहणार आहे, बाकीचं तर तणनाशक मारलेलं आहे. आणि इथं जे आहेत ना, आता हे पानं मी बरीच वाट पाहिली, एवढा पाऊस झाला तरी काय हे पानं काही काय म्हणतात ना, हे झालेलं नाही आहे त्याला.
सडली नाही आहे. आणि आता इथून पुढं तर आता पानगळती सुरू होईल काही 2-3 महिन्यांनी. अरे बापरे, सुरूच राहणार हे काम. इथून मग आता गवत, नंतर पानं, असंच. आणि आपली सोयाबीन. चला आता मी ना घर आवरते. बसली होती केव्हाची, तर काहीच केलं नाही काम मी. पहा आता 8 वाजेपर्यंत काही काम केलं नाही, बसली होती, अपलोड करत होती व्हिडिओ फेसबुकवर, पण तो काय व्हायना. तर लगेच बाहेर आली तर असं धुकं दिसलं, म्हटलं चला पुन्हा एकदा क्लिप करावा का, पुन्हा क्लिप करावा. काय करावं या मांजराच्या पिल्लाला, येऊन जाऊन ते शिरेवर बसतं आणि सुसू करून देतं. आता आहे ना हे सगळ्या मला फरच्या आहे ना धुवावं लागणार आहे, सगळ्या फरच्या धुवाव्या लागणार आहे या. काय रे पिल्ला, फरच्या धुवायच्या म्हटल्यानंतर हे बोळकं काढावं लागतं. त्यांनी लगेच आधी तयारी करून दिली, काढ आणि धू. बसलाय खेळत. आई आल्यावरच त्याचा खेळ चालू असतो, नाही तर चुपचाप आपलं इथं बसत याच्यावर. वा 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 वा, आता इथे येऊन बसले का तुम्ही दोघी? छान, तुम्ही दोघी का तो दोघ आहे. तुझी जागा कुठे आहे? तिथं जायचं ना, ते तिथं ठेवले तुम्ही इथं. हां का ग, जागा कुठे आहे तुमची? कुठे आहे जागा? आता ह्या मांजराच्या ना हे पिल्लाची ना तशी शीत नाही करत, शीत करायला कुठं बाहेरच जाते म्हणा, पण ते सू करायची तजवीज करायची आहे आज. हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे लेककृषीची Vlog. चला आज मी कढईचं उद्घाटन करणार आहे. स्टिकर वगैरे काढलं मी, स्टिकर कसं थोडंसं गरम केलं हे आणि स्टिकर निघालं, बाकीचं स्टिकर निघालं तसंच, इकडं पण स्टिकर होतं. तर आता काय करते, आता ह्या कढईचं उद्घाटन करणार आहे. सकाळीच कढई घासून घेतली आणि आता कढईचं उद्घाटन म्हटल्यानंतर भाजी कोणती, अर्थात आता मी भाजी करत आहे मेथी. मेथी पाण्यात भिजत घातली होती. आता त्याला छानपैकी मस्त आहे ना धुवून घेते. कढई तशी खूप जड आहे. असं नाही की कढई ही पहिल्यांदाच आत्ताच दिसायला लागली सगळीकडं म्हणून ही आत्ताच आली की काय बाजारात. पहिली होती बरं का, जवळजवळ तर मला असं वाटतं 97-98चा साल होता, नाही 99, 2000 98-99 मधला साल होता. त्यावेळेस कढाया कशा होत्या, हे आतून सगळं स्टील होतं, हे थोडंसं वेगळं आहे पण खूप मऊ मऊ होतं. म्हणजे हे हा जो भाग आहे ना तो असा आतून होता आणि बाहेरून सगळं पितळीचं होतं, म्हणजे मग ते जळत पण नव्हतं असं.
आता एकदम असं केलं आहे, म्हणजे ही कढई कशी केलेली, ही कढई कशी अगदी जाड पद्धतीची. चला आता मी घेते करून. तशी छोटी पण घ्यायची होती बरं का, मला छोटीच बघत होते, पण म्हटल्यानंतर विचार केला की पुन्हा मग जर भाजी वाढवायची असली किंवा मग माझ्या एकटीपुरतं तर होईल, पण मग नंतर सून आल्यानंतर मग पुन्हा आपण भाजी वाढवणारच ना, मग ते छोट्या छोट्या कढईमध्ये नाही व्हायचं. आका म्हणे की घ्यायची तर घे मोठी. आता ते सगळं मोडतोड करून वरून घातले 200 रुपये. चला आता ही भाजी मी दोनदा धुवून आणली आणि आता पुन्हा पाण्यात ठेवलेली आहे. आणि इकडं आहे ना मी हे जे काय म्हणतात मुगडाळ भिजत घातली होती, बराच वेळ लसूण घेतलेला आहे. आणि तरी पण मग मी इकडं काय केलं आहे, हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसूण यांचं वाटण केलेलं आहे. तर चला आता कढईचा शुभारंभ करायचा आहे म्हटल्यानंतर आता भाजीला आपण सुरुवात करूया. आमची मनीमाऊ पण पाहायला आलेली आहे, कढईचा शुभारंभ चालला आहे म्हणून. त्याच्यासोबत हे पिल्लू पण पाहायला आलेलं आहे की काल नवीन नवीन कढई आणली तर आता शुभारंभ चालला आहे, तर आपण पाहायला जाऊया. हां पिल्लू, पिल्लूचा ऊत लय दिवसेंदिवस वाढू राहिलाय. सुरुवातीला जन्मला होता तेव्हा त्याचे पुरे काळे काळे डोळे होते, आता आहे ना थोडेसे निळे झाले, असे घारोळे झालेले आहे. आणि नंतर आहे ना त्याचे मला असं वाटतं पिवळे पिवळे होते का काय काय माहिती. कसं आईला पाहते, आईकडं बघते तिच्या डोळ्यांकडं. <laughs> लसूण दिला टाकून. मी मिरच्या आहे ना ह्यामध्ये काय केलं होतं, वाटलं होतं, पण मला म्हणजे मी एकच मिरची वाटली होती. मग म्हटलं की आता हे एवढं शेंगदाणे पण आहे आणि ही मूग डाळ आहे, त्याच्यामुळे ती फिक्की व्हायला बसली, म्हणून मी काय केलं पुन्हा मिरच्या अशा कापून टाकलेल्या आहेत. तशी ही मी काही वापरली नसती बरं का कढई, त्यामुळे एक छोटी कढई आहे ना त्याच्यामध्येच मी करणार होते, पण आता शुभारंभ करायचा, उद्घाटन करायचं आहे म्हणून.
आता यामध्ये शेंगदाणे आणि मिरची आणि लसूण यांचं वाटण केलं होतं मी, ह्या तेलाच्यामध्ये परतायला टाकलं. परतता परतता मला जाणवलं की हे जो कूट वगैरे जो आहेत नाही हे जास्त होणार आहे, मग आता नेमकं काय करावं असा माझा विचार चालू होता. आणि मग त्यामध्ये डोक्यामध्ये एक आयडिया आली, हे थोडंसं बाजूला काढलं ना चटणी होईल, म्हणून मी त्यामध्ये टाकलं.
मी ना थोडंसं मीठ टाकून घेते. मला आहे ना काय झालं आहे वाटतंय, हे शेंगदाणे जे आहेत ना ते जास्त व्हायला बसले, त्याच्यामुळं मी फक्त आता याची चटणी <laughs> झालीच आहे, ती बाजूला घेते काढून.
म्हणजे चला, जेवणामध्ये चटणी हा सुद्धा एक पदार्थ आता वाढीव झालेला आहे. आणि आता मेथीची जी भाजी पाण्यामध्ये ठेवलेली होती ती आता मस्तपैकी निथळून या कढईमध्ये टाकून दिलेली आहे. आता झाली की नाही फुल भरून कढईभर भाजी? नाही नाही, अजून परतायची आहे, ते अजून बसेल भरपूर. मी आज आहे ना ते जर्मलच्या कढईमध्ये करणार होते, ती अगदी छोटी कढई, त्याच्यामध्ये ही मेथी खरंच बसली नसती. बरं झालं मी ही कढई मोठी एक घेतली, मेथीची भाजी व्हायला पण छान आणि एक दोन माणसं वाढल्यानंतर ही भाजी आपण वाढव करू शकतो.
कालपासून मनातल्या मनात हेच चालू होतं, 600 रुपये मोड येऊन त्याच्यात 200 रुपये भरून एवढी मोठी कढई कशाला आणि ते एका माणसासाठी. पण आता मला त्याचं जरा थोडंसं महत्त्व कळलं आणि थोडंसं जरा जो पश्चाताप होत होता तो कुठंतरी निवळला आणि म्हटलं बरं आता ही मोठी कढई आहे, छान आहे, या पद्धतीने आपण त्याचा वापर होतोय, काहीतरी होतोय आणि पुढं पण होऊ शकतो. चला आता ही भाजी मस्तपैकी त्यामध्ये टाकून दिलेली आहे, परतलेली आहे आणि बरीचशी खाली बसलेली आहे. आता यामध्ये मी याच्यानंतर टाकणार आहे जी 2 तास भिजत घातलेली होती ती मूग डाळ यामध्ये टाकली आहे. तसंही अर्धा पाऊण तासामध्ये ही भिजली जाती, अर्धा पाऊण तासही खूप होतो.
आता मीठ आहे ना मी सुरुवातीला टाकलं होतं ना, त्याच्यामुळं मी आता अगदी थोडं टाकणार आहे. नाही नाही.
अशा पद्धतीने माझ्या या नवीन कढईचं उद्घाटन झालेलं आहे. अर्थात म्हणजे मेथीची भाजी ही त्यामध्ये शिजून. तर कढई कशी वाटली तुम्हाला? ठीक आहे, मोठी आहे पण ठीक आहे, येईल उपयोगाला, हे की नाही? तर चला आता
आता इकडं भाजी झालेली आहे माझी आणि मस्तपैकी शिजवली आहे, शिजली पण आहे ती. चला नवीन शेगडीचं उद्घाटन, सॉरी नवीन <laughs> नवीन याचं नवीन कढईचं उद्घाटन. हा बोका आहे का माझा पिल्लू मांजर आहे हेच कळत नाही आहे, म्हणजे नर आहे का मादी तेच कळत नाही. पण ऊत किती घालू राहिलं आहे त्याच्यावरून असं वाटू राहिलं हा बोकाच असावा. चल झोप.
हा रात्र झालं का तुम्हाला दिवसासारखं आहे, आणि दिवसा आता तिथं जाऊन झोपला होता. मांजर म्हणो प्राणी म्हणो यांच्या सगळ्या भावना आपल्यासारखंच असतात. आता ती मांजर होती, घराच्या बाहेर जाताना काय त्याला सांगत होती म्याव म्याव करून की तू उठून जाऊ नको, तू एका जागीच बस. आणि माझी किती खुडखुड चालू होती, पण त्याने डोळे बिलकुल उघडले नाही. पण रात्री इतकी बुळबुळ इतकी बुळबुळ, बापरे, हे पाडते पाडते पाड, दोघीच्या दोघी दोघीच्या दोघी. आता म्हटलं चल माहीत तुम्ही झोपा मोडी ते, आणि आता स्वस्त जाऊन झोपलाय म्हटलं तू. त्याला घेतलं थोपडलं, पण ते काच झोपते. चला आता आहे ना सकाळ झाली, चिमण्यांचा चिवचिवट कलकलाट ऐकू येत असेल. का रे बुळबुळे? ए बुळबुळ बुळबुळ्या, हे बुळबुळ, हे बुळबुळ, मियाव. काल त्याला भारी पाहत होता स्वतःला मोबाईलमध्ये, त्याचा एक व्हिडिओ काढला ना, असा पाहत होता असा पाहत होता मस्तपैकी. गालावर हट्टी कुटी उजडली आहे. ढगाचे पुंचके पुंचके डब्यासारखे कप्प्यासारखे मस्त भारी दिसतंय. आई आत्ताच गेली त्याची मांजरीची. फुलं आता हे गळतीन फुलं. आली. बाहेर येऊ नको म्हणती त्याला. आता दरवाजा उघडावाच लागन, दरवाजा बंद नाही ठेवता येणार.
13 ते 13 रांगोळी काढायला घेतली, पण मग ऐनवेळेस मला ती लवकरच जमेन असं झालं. म्हटलं ती जरा थोडीशी अवघड आहे, चला आपण आज गुरुवार आहे तर ब्रह्मकमळाची ही रांगोळी काढूया म्हणून काढली. आणि एक दिवस माझा म्हणजे 11 वाजता व्हिडिओ अपलोड झालेला, म्हणजे आदल्या दिवस लाईटच नव्हती. मग त्यावेळेस मी हे सगळं अंगणातील गवत काढलेलं होतं. त्याचबरोबर ही फरचीसुद्धा सगळं म्हणजे याच्यावर मी काय केलं होतं, पावडर टाकून असं खळखळून छान स्वच्छ करून ही फरशी धुवून काढली होती, कारण ही सू करत असतं ना याच्या खाली, ह्या किचनच्या याच्या खाली, त्याच्यामुळं मग मी ही म्हटलं फरशी धुवून टाका, तर ते पण करून घेतलं होतं. आता ह्या मांजरीच्या पिल्लाला तजवीज म्हणजे सू करायची तजवीज काय करावा म्हणून मग मी जरा थोडंसं ऊन पडलेलं होतं, माती पण जराशी वाळलेली होती आणि म्हटलं की चला आता आपण काय करूया, एक छान अशी त्याला टपामध्ये माती घेऊन येऊया, म्हणजे त्याचं काम हे सूचं होऊन जाईल. म्हणून मग मी ती माती घेऊन आले त्याच्यासाठी. चला मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये आणि हाय पॉईंट द्यायला विसरू नका. Bye bye, take care.